पॉझिटिव्ह असं वातावरण जन जनमानसामध्ये दिसतं दिसते, तर आपण ह्याच्याकडे कसं बघताय?
तसं खरं पाहिलं तर या राज्याचे नेते, ज्यांचं परवा दुःखद असं निधन झालं, ते आपणा सर्वांचे आवडते नेते असे अजितदादा पवार यांच्या माध्यमातून गेली काही वर्ष या इंदापूर तालुक्यामध्ये जी विकासाची कामं झाली, त्याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक आदरणीय दत्तामामा भरणे आणि माननीय नामदार हर्षवर्धनजी पाटील साहेब या दोघांनी जी विकास कामं केलेली आहेत, त्या विकास कामाच्या जोरावरती त्यांनी जे आत्ता राष्ट्रवादी पक्षाचे जे उमेदवार उभे केलेले आहेत तिथं सगळीकडेच पॉझिटिव्ह वातावरण आहे. आणि त्याबरोबरच पळसदेव बिजवडी गटामध्ये सुद्धा आम्ही घर टू घर प्रचार केला, सगळ्या लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, पण आम्हाला असं कुठंही वाटत नाही की आपल्याला कुठं अडचण वाटते, असं काही वाटत नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पळसदेव बिजवडी गटाचे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून येतील. आणि निवडून आल्यानंतर जे पळसदेव जिल्हा परिषदेचे उमेदवार आहेत सौ हर्षदा दीपक जाधव यांच्या माध्यमातून ज्या लोकांपर्यंतच्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतील, घरकुल असेल किंवा बाकीच्या महिलांच्या बचत गटाच्या काही स्कीम असतील किंवा ज्या लोकहिताच्या ज्या काही स्कीम जे शासन या लोकांना देत असतं, त्या जास्तीत जास्त आम्ही या पळसदेव बिजवडी गटामध्ये राबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
आता एकंदरीत पाहिलं तर ह्या तुमच्या गटामध्ये, तुम्ही ज्या गटामध्ये उभा राहिलेला आहे बिजवडी पळसदेव, ह्या गटामध्ये घरकुलांचा प्रश्न सध्या गंभीर आहे आणि ह्याच्यामध्ये दलित वस्ती असेल, या ठिकाणी घरकुलांची जागा जागा त्यांना घरकुल मंजूर आहे, परंतु त्यांना अ, जागा नाही आहे, तर ह्या जागा मिळवून देण्यासाठी तुमचा काय प्रयत्न राहील?
शंभर टक्के प्रयत्नशील राहील. ज्या ठिकाणी काही शासनाच्या जागा असतील किंवा त्या लोकांना त्या गावठाण असेल किंवा काय असेल, तर त्या ठिकाणी त्या लोकांना जागा देण्यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्नशील राहू.
अ, ह्याच्या व्यतिरिक्त आणखी तुमचे काय अ, नाविन्य, अ, यु- युवा तरुणासाठी काय उपक्रम?
या ठिकाणी जिल्हा परिषदला गेल्यानंतर ज्या जिल्हा परिषदच्या ज्या स्कीम असतील त्या स्कीम समजून घेऊन त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत अ पासून ब पर्यंत सगळ्यात ज्या स्कीम येतील त्या जास्तीत जास्त सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शंभर टक्के आम्ही प्रयत्नशील राहू.
हं. हं. ओके.